महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या उमेदवारांचं राजकीय भविष्य आता अवघ्या काही तासात समोर येणार आहे. अर्थात उद्या म्हणजे चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. पण दोन ते तीन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एक्झिट पोलचा धुमाकूळ सुरू आहे. अनेकांकडून वेगवेगळे अंदाज देखील बांधलेले आहेत. नेमकं मात्र होणार काय, ते अंदाज किती खरे ठरतील हे चार जूनलाच म्हणजे उद्या कळणार आहे. पण यंदा ज्या उत्तर महाराष्ट्रात चुरशीची आणि अटीतटीची लढाई झाली तिथं नेमका अंदाज कसा आहे, कोण पिछाडीवर आणि कोण आघाडीवर हे जाणून घेऊयात कसमादे अपडेटच्या माध्यमातून. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी एकूण पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत आहे. महायुतीमध्ये भाजप अठ्ठावीस जागा, शिवसेना शिंदे गट पंधरा जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट चार जागा आणि रासप एक असे एकत्र पक्ष आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला एकवीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट दहा जागा आणि काँग्रेस सतरा जागा अशी ही पक्ष निवडणूक लढवली गेली. आता बहुसंख्य एक्झिट पोलमध्ये असा अंदाज वर्तवण्यात आला आहे की भाजपाचं चारशे पारचं स्वप्न भंगणार आहे. याचं कारण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट आणि त्यानंतर एकमेकांवर केले गेलेले असली नकलीचे आरोप प्रत्यारोप. शिवाय भाजपाने एकेकाळी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले अशांनाच पुन्हा पक्षामध्ये संधी दिली आणि त्यामुळे पसरलेली नाराजी, या सर्वांचा परिणाम एकूणच मतदानावर झालेला आहे. याशिवाय या निवडणुकीत काही एक्झिट पोलने महायुतीला चाळीस पेक्षा अधिक जागा दाखवलेल्या नाहीत. आता बघा, टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार महायुती बावीस जागा तर महाविकास आघाडी सव्वीस जागा जिंकेल. एबीपी सी वोटरच्या मते महायुती चोवीस तर महाविकास आघाडी तेवीस जागा जिंकू शकते असा अंदाज आहे. आता आपण मोक्याच्या ठरलेल्या उत्तर महाराष्ट्राची स्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी बोलूयात नाशिक बद्दल. आता नाशिकचा निकाल हा विधानसभेची गणित क्लिअर करणार आहे, कारण नाशिकमधून शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे, ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यात ही तिरंगी लढत झाली. एक्झिट पोलनुसार या ठिकाणी महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे हे आघाडीवर असल्याचं समजत आहे. आता पुढचा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी. दिंडोरी मतदारसंघात जिथं कांदा प्रश्न हा निर्णायक ठरणार आहे. दिंडोरी लोकसभेत भाजपाच्या डॉक्टर भारती पवार आणि शरद पवार गटाचे भास्कर भगरे अशी लढत झाली. एक्झिट पोलनुसार कांद्याने भारती पवारांचा वांदा केलाय. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे आघाडीवर आहे असा एक अंदाज वर्तवला जात आहे.
आता पुढचा महत्वाचा आणि मोठा मतदारसंघ म्हणजे धुळे मालेगाव मतदारसंघ. आता धुळ्यातील दोन्ही उमेदवारांना गटबाजीचा धोका होता. असं असलं तरी धुळ्यात काँग्रेसच्या उमेदवाराला आयात करणं, अंतर्गत गटबाजी, तुषार शेवाळे यांचा भाजपातला प्रवेश आणि यामुळे सध्या भामरे हायट्रिक मारण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवाय आजूबाजूच्या मतदारसंघावर जर आपण नजर टाकली तर जळगावमध्ये स्मिता वाघ विरुद्ध करण पवार अशी लढत आहे आणि यात स्मिता वाघ या आघाडीवर आहेत. नंदुरबारमध्ये भाजपाच्या हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी आणि या लढतीमध्ये हिना गावित हायट्रिक मारण्याची शक्यता आहे. शिर्डी लोकसभेत शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे. आता या लढतीमध्ये आघाडीचे वाघचौरे आघाडीवर आहेत. अहमदनगरमध्ये भाजपाचे सुजय विखे पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके अशी ही लढत चुरशीची ठरली आहे. एक्झिट पोलनुसार आणि लोकांच्या आवडीनुसार यंदा निलेश लंके हे निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता बघा, एक्झिट पोल हा काही निकाल नसतो, तो एक बांधलेला अंदाज असतो. अनेकदा तो बरोबर असू शकतो किंवा चुकू शकतो. त्यामुळे यंदा कोणता एक्झिट पोल खरा ठरणार हे उद्या कळेलच. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? उत्तर महाराष्ट्राची सत्ता महायुती राखेल काय? कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कसमादे अपडेटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.